धर्मराज बाबा आता केस नाही रामराजेवर केस नाही कुणावर केस आहे भाऊ कुणावर केस आहे मग आमच्यावर ठका थक, नको की केसेस आहेत केसेस आहेत म्हणून जातो बाबा साहेब आम्ही गेलो तर तुमच्या भोवती जे बडवे जे आहेत जमलेले आहेत की ज्यांनी ह्या सगळं वाटोळ करण्याचा विडा उचलला त्याच्यासाठी आम्ही जावं लागलो तुम्ही आवाज द्या बडव्यांना बाजूला करा ही सगळी मंडळी जी आहे पुन्हा एकदा तुमच्याकडे यायला तयार आहे आणि तुम्हाला बरोबर घेऊन जे आहे आपण जे आहे सरकारच्या माध्यमातून काम करू सरकारच्या माध्यमातून काम करू नागालँडला परमिशन दिली आम्हाला पण परमिशन द्या त्यांचा सत्कार केला आम्हाला सुद्धा पोटाशी धरा आमच्यासाठी आता साहेब निघाले पहिली मिटिंग तर म्हणजे येवल्यालाच होणार आहे मग दुसरी मीटिंग कदाचित तर पुण्याला होईल कुठे होईल साहेब तुम्हाला अधिकार काही बोला आम्हाला कान पकडा आमचे पण आमच्या प्रश्नाची उत्तरं मिळत नाही आणि हा पसरलेला तुमच्या सभोवती पसरलेला धूर तुम्ही बाजूला करा आणि मग हे चित्र जे आहे तुम्हाला दिसेल की कोण कुठे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे सगळा दादाच्या नेतृत्वाखाली जमलेला आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी जे आहे मजबूतीनं जे आहे याच्या पुढे वाटचाल करायची आहे आपल्याला सांगितलं जाईल की हे होईल ते होईल डिस्कॉलिफाय आमचं काही होणार नाही अरे आम्हाला सुद्धा कायदे करतात आणि आम्ही सुद्धा जे आहे सगळी व्यवस्था करूनच कायद्याची जे आहे ॲफिडेव्हिट सहित आलेला म्हणून घाबरायचं कारण नाही सगळ्यांनी मजबूतीनं उभं राहा आपण निश्चितपणे जे आहे त्या कार्यकर्त्यांना सुद्धा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी धन्यवाद साहेब यानंतर मी या सभेला संबोधित करण्यासाठी आमंत्रित करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवनिर्वाचित महिला अध्यक्षा महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपली चाकणकर यांना नमस्कार महाराष्ट्राचं आराध्य देवट छत्रपती शिवराय राजमाता जिजाऊ मासाहेब क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करत शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची पताका खांद्यावर घेऊन आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आशीर्वाद घेत आज मी माझ्या प्रदेशाध्यक्षपदाच्या व्यासपीठावरचं पहिलं भाषण करत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आजची बैठक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली ते राज्याचे उपमुख्यमंत्री मनगटाच्या ताकतीतकच रोकटोक निर्णयाची क्षमता असणारे आजही युवकांच्या हृदयावरती अधिराज्य गाजवणारे आदरणीय अजितदादा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रफुल्लभाई पटेल प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी साहेब एक सावित्रीची लेख म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरत असताना कायम माझ्या पाठीशी राहणार आहे आणि बहुजनांच्या प्रश्नांसाठी आणि भूमिका घेणार आहे आदरणीय भुजबळ साहेब आदरणीय मुंडे साहेब आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब आदरणीय वळसे पाटील साहेब आणि व्यासपीठावरती ज्यांनी ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून मंत्रिपदाची शपथ घेतली ते सर्व मंत्री आपापल्या विधानसभेतून लोकप्रतिनिधी म्हणून काम करणारे सर्व आमदार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला आणि आदरणीय दादांवरती प्रेम असणारा कार्यकर्ता माझ्या महिला रणरागिणी पत्रकार बंधवाणी बघिणी तुझी ज सात संगत हवी तुझी ज सात संगत हवी आपलंच बाळ आपलंच धरती चालत राहू असेच चा सारे वादळ घेऊन खांद्यावरती दादा इथे येणारा प्रत्येक कार्यकर्ता तुम्हाला हे सांगण्यासाठी आलेला आहे तो इतक्या आलेला नाही तुम्ही जो निर्णय घेतलाय जो विकासाचा निर्णय घेतलाय त्या निर्णयाबरोबर आम्ही सोबत आहोत हा बरभक्कम पाठिंबा देण्यासाठी हा बरभक्काम पाठिंबा देण्यासाठी हा कार्य करता इथपर्यंत पोहोचलेला आहे दादा हा कार्यकर्ता तुमच्याकडून ऊर्जा घेऊन जाणार आहे त्याच्यामुळे दादा आपल्याकडे आलं आणि काम झालं नाही असं कोणत्या कार्यकर्त्याचं होत नाही सांगतो करतो ही भाषा नाही एकदा आल्यानंतर दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा हिरपाटे मारायला लावलेत असली कोणती पद्धत नाही कार्यकर्ता आला की त्याचं काम झालं पाहिजे आणि हीच ऊर्जा या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे या ठिकाणी येणारा कार्यकर्ता हा रिकाम्या हाताने जाणारा नाही तो जाताना विकासाचा वादा आणि दादांकडून ऊर्जा घेऊन जाणार आहे दादा आपण कोरोनासारख्या महामारीच्या विरोधातली लढाई सगळेजण एकत्र येत लढलो महाराष्ट्रावरती कोणतंही संकट आलं मग ते महापूर असो तोकते वादळ असो कोरोनासारखी महामारी असो महाराष्ट्राचा माणूस एकत्र येतो लढतो आणि जिंकतो कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे आणि हे आम्ही दाखवून दिलेलं आहे या करोना कालावधीमध्ये दादा आपण एकमेव मंत्री असा असाल की ते मंत्रालयापासून सर्वसामान्य घटकांपर्यंत उपस्थित होते या महाराष्ट्राला कोरोनाच्या महामारीमधून बाहेर काढत असताना आपण ज्या पद्धतीने या महाराष्ट्राची जनतेची सेवा केली हा महाराष्ट्र कदापि विसरणार नाही दादा आठ मार्च आमच्या महिलांचा जागतिक दिवस खरं तर जागतिक महिला दिवस म्हणून आम्ही अनेक कार्यक्रमाने साजरा करतो पण आपल्याला अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर करण्याची संधी मिळाली दादा आपण त्यावेळेस आम्ही आमच्या आमच्या महिलांसाठी खरं तर कोरोना कालावधीमध्ये पंच्याऐंशी हजार था पुरुषांच्या मृत्यूवाची नोंद आहे या पंच्याऐंशी हजार था पुरुषांच्या मृत्यूवाची नोंद म्हणजे आमच्या था पंच्याऐंशी हजार महिला भगिनी विधवा झाल्या दादा या विधवा महिला बघीसाठी आपण पंडिता रमाबाई उद्योग विकास योजना आणली बालसंगोपन योजना आणली महिलांसाठी जिजाऊ राजमाता गृहस्वामींनी योजना आणली ठीक आहे सरकार बदललं म्हणून या योजना पुढे घेऊन जाता आल्या नाही त्यातली फक्त बालसंगोपनाची योजना आत्ता सुरू आहे दादा तुमच्या संमतीने आणि साक्षीने निश्चितपणाने याचा पाठपुरावा तर आम्ही आयोग म्हणून करत होतो पण मला आता खात्री वाटते आणि महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना मी आवर्जून सांगू इच्छिते की विधवा महिला असतील परित्यक्ता असतील निराश्रित असतील या सगळ्या महिलांच्यासाठी खऱ्या अर्थानं योगदानाचं काम आता इथून पुढे उपमुख्यमंत्री म्हणून दादा करतील आणि हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करते दादा खरं तर बऱ्याच जणांनी प्रश्न केला मेसेज केले फोन केले आणि आज हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात रुपाली चाकण करीत कशी खरं तर महाराष्ट्रामध्ये फिरत असताना प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलं महाराष्ट्रामध्ये जी ओळख दिली ती पक्षाने दिली आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी दिली साहेब दैवत आहेत त्याच्यामुळे साहेबांच्या विरोधातली कोणतीच भूमिका नाही आम्ही साहेबांचा आशीर्वाद घेऊन शाहू फुले आंबेडकरांचा वारसा आणि विचार घेऊन या ठिकाणी उपस्थित आहोत पण त्याचा अर्थ असा नाही की साहेबांच्या सोबत त्यांच्या विरोधात नाही त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आजची जी बैठक होती आहे ती आदरणीय साहेबांचा विचार घेऊनच आहे आमचा हा विचार आहे तो विचार हा कोणाच्या विरोधात नाही कोणाच्या संघर्षात नाही कोणाच्यावरती टीका करण्यासारखी नाही पण तुम्ही आम्हाला बोलायला लावलंच तर आमच्या ही शब्दाला तलवारीची धार आहे दादा मी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलं अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत असताना घरावरती तुळशी पत्र ठेवून महाराष्ट्र पिंजून काढला शहरी भाग ग्रामीण भाग आदिवासी वाड्या वस्त्या पाड्यांपर्यंत जात मोठ्या प्रमाणात संघटना एकत्र केली या अडीच वर्षाच्या कालामध्ये या कामाची पोचपावती पावती म्हणून मला आयोगाचं अध्यक्षपद दिलं आयोगाचं अध्यक्षपद देत असताना मला सांगितलं की आज संघटनेचं काम करत असताना आयोगाचं अध्यक्षपद दिलं तर संघटनेला ताकद मिळेल पण असं काही घडलं की जेणेकरून माझा राजीनामा घेतला गेला दादा हा राजीनामा नाट्य कशासाठी होतं खरं तर आदरणीय साहेबांनी महिला धोरण राबवलं खरं महिलांना तिथं प्रगतीला संधी द्यायला हवी होती तिथंच महिलांची संख्या कमी का होती हा सुद्धा एक आत्मपरीक्षणाचा विषय आहे ज्या पद्धतीने राजीनामा घेतला गेला ती सर पंधरा महिने माझ्या मनात होती दादा आज मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते मी पंधरा महिन्यानंतर पक्षाच्या व्यासपीठावरती आलेली आहे हा सन्मान तुम्ही मला दिला एका कार्यकर्तीला दिला कारण पदा इतकीच माणसं लाख मोलाची असतात हा संदेश तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला देताय ओघ्याने येणाऱ्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगता येतील मी फार वेळ घेणार नाही पण आयोगाची अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महिलांचे अनेक प्रश्न सोडवण्याची संधी मिळाली यामध्ये पस्तीस टक्के महिला या महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमन म्हणून काम करतात यांच्यासाठी आय सी सी कमिटी असतील बालविवाह रोखण्यासाठी सर्वसमावेशक धोरण असेल अंधश्रद्धा रोखण्यासाठीच्या उपाययोजना असतील विधवा महिलांसाठीचा नियोजन असेल कौटुंबिक हिंसाचार असतील आणि आपण पाहतोय गेले काही महिन्यांपासून महाराष्ट्रामधून बेपत्ता होणाऱ्या मुलींची महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग अवेअरनेसचे प्रोग्राम राबवत खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींना संरक्षण देण्याची भूमिका घेतली पण मी आयोगाचे अध्यक्ष असताना सरकार वेगळ्या विचारायचं त्याच्यामुळे काम करत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणात मर्यादा होती पण मला खात्री वाटते या व्यासपीठापास व्यासपीठावरून महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींना मी सुरक्षतेचा आत्मविश्वास देते आणि तेही दादांच्या संमतीने दादा इथून पुढे महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षतेची जबाबदारी ही आपल्या खांद्यावर असेल आणि ती आपण समर्थपणे पेलू आपण सगळ्यांनी मला पुण्याचे एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून ही संधी दिली खरंतर माझ्या राजकारणाचा जन्मच हा संघटनेतला खडकवासला महिला अध्यक्ष पुणे शहराध्यक्ष प्रदेशाध्यक्ष राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष संघटनेत काम करत असताना चळवळीच्या कार्यकर्त्याला रस्त्यावर आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्याला पंधरा महिने व्यासपीठापासून पक्षापासून का बाजूला ठेवला हा प्रश्न होता पण दादा आपण ही चळ दूर केली मी पुण्याचं एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करते आपण मला सगळ्यांनी या प्रदेश पदाची धुरा सांभाळण्याची संधी दिली येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये निश्चितपणाने सामोरे जात असताना मतदानांचा महिलांचा जो टक्का वाढलेला असेल तो राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या सक्षम बळतटने वाढलेला असेल हे मी निश्चितपणाने आणि खात्रीपूर्वक दादा तुम्हाला सांगू इच्छिते रख होसला हो मंजर भी आएगा रख होसला हो मंजर भी आएगा पैसे के पास चलकर समंदर समंदर बी आयगा कर बैठे ना मंजिल के मुसाफिर कर बैठे ना मंजिल के मुसाफिर वो भी आएगी और मिलने का मजा भी आएगा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर मी राष्ट्रवादी पक्षाची मुलूक मैदान येतो राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे साहेबाला विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या आजच्या मेळाव्याला उपस्थित व्यासपीठावर बसलेले आपले आदरणीय नेते राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे लाडके दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब मार्गदर्शक राष्ट्रीय नेते आदरणीय भुजबळ साहेब महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि महिला आघाडीच्या अध्यक्षा सन्माननीय रुपालीताई चाकणकर विधिमंडळातील माझ्या भगिनी सहयोगी मंत्री आदितीताई तटकरे संजयजी बनसोडे अनिलजी भायदास व्यासपीठावर उपस्थित आदरणीय रामराजे निंबाळकर साहेब विधिमंडळातील व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय झिरवळ साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आजच्या या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इथं उपस्थित उभ्या महाराष्ट्रातून आलेल्या माझ्या सहकारी बंधू भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो तर आजच्या या सभेची सुरुवात मेळाव्याची सुरुवात कशी करावी मी बसल्या बसल्या विचार करत होतो आणि माझ्या जीवनातली पंधरा वर्ष मागे धावून सिंहवालोकन करत होतो आज इथं व्यासपीठावर बसलेल्या अनेकांना हा प्रसंग कदाचित त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा असेल पण माझ्या जीवनामध्ये हा प्रसंग दुसऱ्यांदा आलेला एकोणीसशे नव्याण्णव ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वाभिमानाच्या विचारावर आपलं दैवत आदरणीय पवार साहेबांनी स्थापना केली राज्याचा अध्यक्ष म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी महाराष्ट्राची जबाबदारी दिली स्थापन झाल्यानंतर पहिल्याच वर्षात महाराष्ट्रात सत्ता आली सत्ता आल्यानंतर ही अनेक मान्यवर मंडळी जी आदरणीय साहेबांची सेनापती म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि साहेबांचा सा स्वाभिमान सांभाळत होती आज यांच्या सगळ्याकडे पाहिल्यावर मला असं वाटतं की एवढी वर्ष पक्षाची आणि आदरणीय साहेबांची या, या सर्वांनी सेवा केली आपण सेवा केली मी सेवा केली आणि ही सेवा करत असताना आपण साहेबांकडे विठ्ठलासारखं आपण वारकऱ्यासारखं आपलं हे नातं या सेवेकरांना आज हा निर्णय घेताना किती मनात वेदना होत असतील याची जाणीव मला होतीये कारण या प्रसंगातून मी गेलो आहे शेवटी साहेबांना सुद्धा निर्णय स्वाभिमानासाठी घ्यावा लागला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती करावा लागली आणि शेवटी जर आज या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या सर्वच्या सर्व सहकार्यांनी तीन चार सोडता ज्यांचा उल्लेख आदरणीय भुजबळ साहेबांनी अतिशय चांगल्या शब्दात केला त्या बडव्यांचा मुश्रीफ साहेबांनी आपली आदरणीय पवार साहेबांना दैवत म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रात घातली साहेबांचे मित्र म्हणून रामराजे साहेबांनी आदरणीय साहेबांच्या सोबत इतके वर्ष काम केले देशाच्या राजकारणामध्ये खांद्याला खांदा लावून सावली आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी साहेबांसोबत काम केलं आदरणीय भुजबळ साहेबांनी अतिशय कठीण प्रसंगात सावली सारख्या साहेबांच्या सोबत या ठिकाणी राहिले आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांनी तर आठ वर्ष सत्ता नसताना अतिशय वाईट प्रसंगात ट्रेनी पीए म्हणून सुद्धा आदरणीय साहेबांचं या ठिकाणी काम केलं इथं अनेक मान्यवर मंडळी आहे मी त्या प्रत्येकाचं या ठिकाणी उदाहरण देऊ शकतो आणि सगळ्यात महत्वाचं मला आज आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे अनेक कठीण प्रसंगात चौदा नंतर चौदा नंतर परिस्थिती वाईट पक्षावर आली साहेबांनी जबाबदारी घेतली